Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. सेवाभाव हा भक्तिभावा इतकाच महत्त्वाचा असतो, म्हणून विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आषाढी वारी निमित्त आरोग्यवारी वैद्यकीय सेवा कार्याचा शुभारंभ करण्यात आला. अशी माहिती विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री आणि सेवा आयाम पालक ॲडव्होकेट सतीश गोरडे यांनी महासाधू मोरया गोसावी मंदिराचे प्रांगण, चिंचवडगाव येथे शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दिली. रावेत येथील इस्कॉन श्री गोविंद धामचे अध्यक्ष जगदीश गौरांग प्रभू, ज्येष्ठ उद्योजक नितीन अग्रवाल, ज्येष्ठ कीर्तनकार आणि विनेकरी ह भ प मधुकर महाराज मोरे, सामाजिक कार्यकर्ते मधुकर बच्चे, ॲडव्होकेट ललित झुनझुनवाला, माजी पान प्रांतमंत्री विजय देशपांडे आदी मान्यवरांची या प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. ॲडव्होकेट सतीश गोरडे पुढे म्हणाले की विश्व हिंदू परिषदेच्या वतीने गेली अडतीस वर्षे देहू, आळंदी व त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर या मार्गावर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरू तुकाराम महाराज आणि संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यात वारकरी बंधू भगिनींसाठी अखंड वैद्यकीय तथा आरोग्य सेवा देण्यात येते. या आरोग्य पथकात यंदा सहा रुग्णवाहिका, तेरा डॉक्टर्स, वीस परिचारिका आणि अन्य सेवाभावी कार्यकर्ते असा पन्नास व्यक्तींचा ताफा आहे. त्यांच्यासोबत उत्तम दर्जाची औषधे असून वारीचे संपूर्ण अठरा दिवस हा ताफा दिवसरात्र आरोग्य सेवा कार्यासाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. यावर्षी प्लॅस्टिक मुक्त आणि पर्यावरणपूरक वारीचा संकल्प सोडण्यात आला आहे. आरोग्य उत्तम असेल तर वारकरी आनंदाने आपली वारी पूर्ण करतील. हे विश्वची माझे घर असे माऊली म्हणतात, म्हणून पृथ्वीवरील सर्वांचे आरोग्य चांगले राहावे. पंढरीचा वारकरी वारी चुकू ने दी हरी या अभंग भक्तीप्रमाणे आमचे सुद्धा आरोग्य वारी चुकू देऊ नको अशी पांडुरंगाला विनंती आहे. जगदीश गौरांग प्रभू यांनी जो भक्तांची सेवा करतो तोच माझा खरा भक्त असतो असे भगवंत म्हणतो असे विचार मांडले. नितीन अगरवाल यांनी वैद्यकीय सेवेत सहभागी व्हावे असे मनात होते म्हणून एका रुग्णवाहिकेचा पूर्ण खर्च करण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्याला परिषदेने मान्यता दिल्याने खूप समाधान वाटते अशी भावना व्यक्त केली. या प्रसंगी संत तुकाराम महाराज सेवाभावाची संस्थान परभणी या वार वारकरी पथकाला प्रातिनिधिक स्वरूपात औषधांचा खोका मान्यवरांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. तसेच रुग्णवाहिकांचे पूजन करण्यात आले. डॉक्टर शर्वरी यरगट्टीकर यांनी प्रास्ताविकातून अध्यात्मवारी आणि सेवाभाव या गोष्टी शाश्वत राहतील अशी भावना व्यक्त केली. दीपप्रज्वलन आणि विठ्ठल रुक्माई यांच्या प्रतिमांचे पूजन करून कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. विश्व हिंदू परिषद पिंपरी चिंचवड जिल्हा महिला कार्यकर्त्यांनी भक्तिरचनांचे सादरीकरण केले. संयोजनात पी एन पुजारी, विजय देशपांडे, यशवंत देशपांडे, काका गोडबोले, अशोक यलमार यांनी परिश्रम घेतले. विश्व हिंदू परिषद पिंपरी चिंचवड जिल्हा मंत्री धनंजय गावंडे यांनी सूत्रसंचालन केले आणि आभार मानले, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.